माहिती आहे त्यांची कारवाई आता तो विषय
नाही, डी वाय एस पीना बोलवा ना. ते आता इथे उपोषणाला बसले, डी वाय एस पी साहेबांना बोलवा ना, कारण ते मिरजगाव पोलीस स्टेशन इतकं विचित्र आहे की त्यात गुन्हे दाखल होत नाही.
नाही नाही.
ते सरळ सरळ लोक सांगतात ना,
ते चौकशी करून गुन्हा दाखल करतील. त्यात काय असेल तर ते त्यांच्या स्तरावरचा विषय आहे, ते करतील बरोबर. चौकशी तशी करतील.
नाही ना, होत नाही, होत नाही. अहो, मर्डर झाले, गुन्हे दाखल नाही झाले. ऊस तोड कामगारांचा जागेवर कित्येक लोकांना त्यांच्या समोर मारहाण झालेली, ते गुन्हे दाखल नाही झाले.
नाही नाही असं नाही.
नाही होत ना, मी त्याचा साक्षीदार आहे.
मी बोलतो, पी I साहेबांशी बोलतो.
आत्महत्येचे गुन्हे दाखल होत नाही तो मिरजगाव पोलीस स्टेशन.
आता हिच्या भावाचा आत्महत्या केलेला आहे चांद्या मध्ये.
डायरेक्ट मिरजगावचे पोलीस स्टेशन समोरच्याकडून पैसे घेतात आणि मॅनेज करतात, उलटी ज्याच्यावर अन्याय झाला त्यांना अन्याय करायला सोडित.
नाही नाही तसं काय असेल, तुम्ही स्पेसिफिक काही प्रकरण असेल तर तुम्ही त्यांच्या वरिष्ठांकडे तसं अं, तक्रार दाखल करा.
केलंय सर, पी एस पी पर्यंत गेलोय आम्ही.
केलेलं आहे आम्ही कलेक्टर ऑफिसला त्यांचे हे दिलेलं आहे, एस पी
तक्रार दाखल करा.
एक मिनटं साहेब, माझा अ, एक रास्त मुद्दा आहे.
ऑफिसला दिलेलं आहे.
मी न्यु महाराष्ट्र न्यूजचा संपादक आहे. याच्या अगोदर आपल्या दोघांची चर्चा झालेली आहे. मी एकदम स्वच्छ आणि निर्मळ कारभार करणारा एक तरुण आहे, तीस वर्षाचा. मी गेल्या दोन हजार सोळापासून ते पंचवीसपर्यंत कुणाचाच एक रुपया पण घेतलेला नाही आणि कुणावरती असं ब्लॅकमेलिंग सुद्धा केलेलं नाही.
तुमचं प्रकरण काय आहे? तुमचा विषय काय आहे ते मला सांगा.
मग तेच सांगतो तुम्हाला, एक मिनटं. मी सकाळ सकाळ धरून उपोषणाला बसलेलो आहे आणि तिथं धरणे आंदोलनाचं निवेदन आहे.
थोडक्यात सांग
माझ्यासाठी दोन उपोषण, एक उपोषण आणि एक धरणे आंदोलन, अशी इथं पन्नास लोक माझ्यासाठी बसलेले आहेत.
तुझ्यावर काय केलं त्यांनी ते सांग.
आणि स्पेसिफिक मी एका एक मी टॉपिकमध्ये सांगतो सर, एक मिनटं एक मिनटं टॉपिकमध्येच सांगतो मी, टॉपिकमध्येच सांगतो.
तुमचं स्पेसिफिक सांगा, तुमची अडचण काय आहे ते सांगा. तुमच्याकडे काय काम आहे, तुमच्याकडे कुठे अडचण आहे?
अशोक लक्ष्मण पवार हा व्यक्ती बेर्डी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर ह्या गावचा असून ति तिथं त्याची एकशे एकोणीसमध्ये गायरान जमिनीमध्ये त्यांनी अतिक्रमण आ- अतिक्रमण केलेलं आहे. आणि ते अतिक्रमण मुख्यमंत्र्यांची अशी घोषणा आहे की जे अतिक्रमण अति अतिक्रमण करते आहेत त्यांना ते अतिक्रमण कंटिन्यू करावा आणि त्यांचे पट्टे त्यांना देण्यात यावेत. ही आणि ते झालं, पण महाराष्ट्र राज्य सौर ऊर्जा प्रकल्प, मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प, महाराष्ट्र शासनाची ही जी संकल्पना आहे ही त्या बेर्डी गावात दोन तीन गट असतील गायरानाचे, दोन तीन गायरानाचे जे दोन तीन गट असतील, आमच्या तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे सर आम्हाला की गायरानाचे दोन तीन तिथे जे गट असतील तिथले मंडळ का मंडळ अधिकारी असतील किंवा तलाठी अधिकारी असतील, त्यांनी फक्त आम्हाला इथं आमच्या उपोषणाच्या तिथल्या ठिकाणी येण्यात यावा आणि आम्हाला सांगावा की देवा ह्यो एकशे एकोणीस गट नंबर इथं येतो, दुसरा इकडे येतो, वीस तिकडे येतो. जी मोकळी जागा आहे ती गव्हर्मेंटला, महाराष्ट्र शासनाला जो प्रोजेक्ट आणलेला आहे मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प, मला सुद्धा मान्य आहे आणि या सगळ्या माझ्या लोकांना मान्य आहे. मी लोकं ती आणलेली सगळी जमा केलेली.
जे जो गट मोकळा असेल त्या गटातच त्या प्रोजेक्टची सेफ्टिंग केली जावा, हीच मी विनंती करतो. ही झालं अशोक पवारांचं.
हे बघा, याच्यामध्ये आहे विषय की गायरान जमिनीवरची अतिक्रमण नियमकुल करता येत नाही असे माननीय न्यायालयाचे स्पष्ट निर्देश आहेत.
ते ते नंतर ते सर
तरी मी याच्यामध्ये म्हणजे असा तुम्ही जर म्हणताय की अतिक्रमण आहे किंवा काय विषय आहे, तर याच्यामध्ये मी मला माहीत नाही वस्तुस्थिती काय आहे. मी चौकशी करतो, वरिष्ठांशी चर्चा करतो, मला ते वस्तुस्थिती जाणून घेतल्यानंतर त्यामध्ये काय करता येईल त्याच्यावर तो विषय विचार केला जाईल. पण मी याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट असं काही सांगू शकत नाही, कारण गायरान जमिनीवरची अतिक्रमण नियमकुल आपल्याला करता येत नाही सध्या.
नाही, नियमकुल तुम्ही पहिला तर तो जी आर आहे तो त्यानुसार तुम्हाला नियमाकुल करावं लागेल. एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत ज्याची त्याच्यावर आहे त्याच्यावरती त्यांना करावं लागेल.
मी चौकशी करतो, चौकशी त्या पूर्ण मला वस्तुस्थिती जाणून घेतल्याशिवाय मला त्यात काही बोलता येणार नाही.
नाही, आम्ही तुमच्या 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 म्हणण्यावरती ठाम आहे.
आम्ही तो
तुम्ही चौकशी, आज तुम्हाला वेळ देतो आम्ही, उद्याचा वेळ देतो. तुम्ही प्रांत
तोपर्यंत आमच्या लोकांना तिथं त्यांनी हात लावू नये.
प्रांत अधिकाऱ्यांना तुम्ही वरिष्ठांशी चर्चा करा. आणि महत्त्वाचा माझा प्रश्न आहे की आता जे नवीन आलेले सहा महिन्यापूर्वी जे आलेले आहेत योगेशजी बोकडे साहेब, यांनी ई रेशन कार्ड देण्यात यावं आम्हाला. आणि ह्या पारधी समाजाला मी ज्यांचं काम घेऊन येतो ते काय दहा पाच रुपये घेऊन येत नाही, मी फक्त त्यांनी काम करण्यात यावं.
नाही, आपल्याकडे आपल्याकडे कोणाचे म्हणजे असं प्रलंबित असं नाही आहे. काही अर्ज प्रलंबित असतील कारण आपल्याकडे बरेच अर्ज येतात, त्यावर आपण कंटिन्युअस प्रोसेस करत असतो. तर अर्ज कोणाचे प्रलंबित नाही आणि सगळ्यांना त्यांचा जो ज्या त्यांनी ज्याप्रमाणे प्रकरण आपल्याकडे हे केलेलं त्याप्रमाणे त्यांना कागदपत्रे उपलब्ध करून दिली जातील, रेशन कार्ड पण उपलब्ध करून दिले जातील, याच्यात काही अडचण नाही. फक्त काही
नितीन,
ते ड्युटीवर आहेत का इथं?
प्रोसेसला थोडा वेळ लागतो.
इथं ड्युटीवर आहेत का ते?
ए कोण आहे तुमच्यातलं प्रमुख?
आहेत असतील.
तर तुम्ही बोलवून घ्या सर, मी सकाळ धरून उपोषणासाठी बसलेलो आहे, बोलवून घ्या त्यांना प्लीज.
हे बघ, सगळ्याची यादी करा, त्यांचे कागदपत्र जे नियमा नियमा हा नियमित आहे त्या सगळ्याची यादी करून डायरेक्ट साहेबांना इथं आणून द्या.
ज्यांचे कागदपत्र व्यवस्थित असतील, सगळं प्रकार हे व्यवस्थित असेल, त्यांना त्यांचे काय हे मिळतं.
ज्या दिवशी द्यायचं त्या दिवशी मला फोन करा, मी येतो आणि तुमच्या रेशन कार्डचा प्रश्न संपवतो.
पुरवठ्यातून बोला कोणाला,
दोन्ही कर्मचारी पवार आणि ते हे
मी बोलवतो कोणाला बोलायचं
तुम्ही कागदपत्र तयार करा, मी येतो.
नाही नाही सर, ते तुम्ही सांगतात,
तुम्हाला.
त्यांना सादर करायला
नाही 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 तुम्हाला
तुम्ही त्यांना सांगतात, फक्त ते आमचं काम करत नाहीत.
मी येतो. कागदपत्र अगोदर तयार करा, त्यांच्याकडनं यादी घ्या काय काय पाहिजे, हा, त्यानुसार
नाही असं नाही, आम्ही रेग्युलर आढावा घेतो, असं नाही सगळ्यांचे
सर माझा आहे का
तुम्ही ते
कागदपत्र
सर माझा आहे का मी तीस वर्षापासून जमीन काढतोय बरं का. मला आर आर पाटीलनं जमीन किम होती म्हणून चार एकर घेऊन द्यायची होती विकत. मग इथं चार चार लाखाने घेऊन दिले, तिथं पस्तीस लाख चाळीस लाख ती टायमाला होतं. मग मी मला आपलं कलिकटला म्हणलं मला काही जमीन भेटत नाही, मी कुठं गायरान असेल तर मी गायरान काढीन असे मी म्हणलं त्याला. तर काढा म्हणले. मग काढ तुम्ही अतिक्रमण काढलं. मग आत्ता जमीन जी मराठी लोकांनी काढली वर्ष दोन वर्ष झाले, ते दोन एकर चार एकर अशी गायरान काढले त्यानं आणि त्यात मला मिसळला. आणि माझ्यात तर गहू आहे, तूर आहे, त्यात अजून हरभरा आहे.
साहेब, मला तुमचं प्रकरण मला माहीत नाही व्यवस्थित, मी चौकशी करतो, त्याच्यानंतर मी त्यांना बोलते.
हं? हं? चौकशीला यावं, चौकशीला यावं.
थांबा थांबा थांबा, ते पुरवठा अधिकारी येतात ना, पुरवठा अधिकारी थांबा, कोकणावाल्या कोकणावाले साहेब येतात, थांबा एक मिनिट.
कोट्या कोट्या ना.
नाही नाही ठीक आहे, मी बोलून घेतो त्यांना आणि करतो.
नाही नाही थांबा तुम्ही दोन मिनिटं, त्यांना घ्या बोलून. सकाळ धरून आम्ही इथं उपाशी बसलेलो, थांबा सगळे.